आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
कोळगिरी ग्रामपंचायतीत उपसरपंच सुरेश निळे यांच्या विरोधील अविश्वास ठराव मंजूर. कोळगिरी ग्रामपंचायतीत उपसरपंच सुरेश निळे यांच्यावर पंचवीस सप्टेंबर रोजी जत तहसीलदार प्रवीण धानोरकर याचेकडे दाखल केला होता. त्या अविश्वास ठरावावर आज कोळगिरी ग्रामपंचायतीत मतदान प्रक्रिया तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या उपस्थितीत पार पडले. यात आठ शून्य मतांनी ठराव मंजूर झाले. उपस्थित आठ सदस्य मल्लवा हेळवी, करुणा बाबर, अमोघ सिद्ध माळकोटगी, अमोय बिराजदार, पुष्पाताई कुलकर्णी, जनाबाई खिलारी, वसंत कांबळे, कविता कोळी यांनी अविश्वास ठरावाच्या बाजूने मतदान केलेने अविश्वास ठराव मंजूर झाल्याची घोषणा तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केली. त्यानंतर उपस्थित समर्थकांनी गुलालची उधळण करत फटाके वाजवून आनंद व्यक्त केला. यावेळी भैरवनाथाच्या जयघोषाने ग्रामपंचायत परिसर दणदणला होता. यापुढील काळात गालाचा विकास करताना सामान्य कुटुंबातील घटकांना विचार करून ग्रामपंचायतचा कारभार केला जाईल, अशी भूमिका युवा नेते अनेशा हेळवी व ॲड सुभाष गौरगोंड, तहसीलदार प्रवीण धानोरकर, मुचंडी मंडळ अधिकारी हणमंत कदम, तलाठी भारत वाघमोडे, ग्रामसेवक सावळा करे, रमेश बाबर, मोहनाप्पा मुधोळ, अमदीत चमकेरी, सिद्धगोडा पाटील सर, नामदेव पाटील, युवा नेते संतोष साळुंखे, गिरीश कुलकर्णी, वसंत कोळी, बसवराज बिराजदार, अजुन कोळी, सोमनिक काबळे, शिवा बिराजदार, भैराप्पा मळकोटगी, संजय भोसले, विठ्ठल उमरह्यार, आप्पा कांबळे, अनिल कांबळे, दयानंद कांबळे, राकेश गौरगोंड, रमेश चमकेरी, ज्ञानेश्वर भोसले, रवी मुधोळ, प्रशांत पाटील उपस्थित होते.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.